कुणबी प्रमाणपत्र का मिळत नाही याकडे लक्ष देणार असून महायुतीचे आमदार पदाधिकाऱ्यांना या संदर्भात पत्र पाठवणार असल्याचं Radhakrishna Vikhe Patil यांनी सांगितलंय.
दोन तीन वेळा मी स्वतः त्यामध्ये माहिती घेतली. मग गेल्या आठवड्यातही विभाग आयुक्तांकडून माहिती घेतली. एक तर ती ती सध्या समिती आपण जिल्हा पातळीवर नेमलेली आहे, त्याचा काही कामकाजामध्ये काही त्यांना अडचणी आहे का ते पहा, तो आम्ही आढावा घेतोय. आमच्या विभागीय जे आपल्या आपल्या पक्ष आमच्या आपल्या पक्षाचे महायुतीचे आमदार आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांना मी आता कळवतोय, पत्र लिहितोय आणि सांगतोय की त्यांनी सुद्धा त्यात लक्ष घालण्याची आवश्यकता आहे की लोकांना दाखले का मिळत नाही, अडचणी काय आहेत. शेवटी माननीय मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं आम्ही एवढं ते आंदोलनात पुढाकार घेऊन माननीय जरांगे पाटलांना आश्वासित केलं होतं आणि त्याची कार्यवाही झाली नाही, निश्चित जर झाली नाही तर निश्चितच ते काही आम्हाला भूषण नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.